नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी रंजना पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. तर बघा, सकाळी लवकर आवरून घेतलं, नाश्ता वगैरे करून घेतला. आज तब्येत ठीक नसल्यामुळे काही सकाळचा व्हिडिओ मी केलेला नाही, ताप कणकणी आलेली होती. तर आज म्हटलं जेवण वगैरे करताना थोडा छोटासा व्हिडिओ टाकूया म्हणून जेवणाच्या तयारीला लागले. तर मटर सोलून घेतलेले होते, बटाटो चिरून घेतले, पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे आणि कांदा वगैरे चिरून घेतला आणि फोडणीची तयारी करून घेतली. तर फोडणी देत होते, कांदा वगैरे टाकला, तोपर्यंत फोन बंद पडल्यामुळे पुढचा काही व्हिडिओ माझा झालेला नाही. तर बघा, असं जेवण तयार झालेलं होतं. चपात्या वगैरे नंतर मी करून घेतल्या, वांग्याची भाजी करून घेतली, आलू मटरची भाजी करून घेतली आणि कालची थोडी शाबू राहिलेली होती म्हणून आज मी करून घेतलेली होती बघा. तर दही आज आणलेलं होतं, तर दही पण आहे बघा. तर जेवण वगैरे झाल्यानंतर सर्वांना वाढून घेतलं आणि सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. नंतर मला कणकणी होती त्यामुळे जेवण जातच नव्हते, म्हणून मी शेवटला थोडीशी आपली चपाती आणि थोडी भगर खाल्ली. आणि खूप तब्येत बिघडलेली होती माझी आणि शेजारील आजी वारल्यामुळे माझी 2-3 दिवस काही व्हिडिओ आलेले नाहीत. तर आजपासून डेली ब्लॉग येतील, तरी तुम्ही नक्की पाहत राहा. रोजच्या रोज माझे डेली ब्लॉग पाहत राहा आणि शेअर पण करा. तर माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.